कर्जत खालापूरचे कार्यसम्राट आमदार महेंद्र थोरवे यांच्या संकल्पनेतून कर्जत श्रीराम पुलावर साकारलेली प्रति पंढरपूर विठ्ठलाच्या दर्शनाला भक्तांची अफाट गर्दी. आषाढी एकादशी निमित्ताने के एस इंग्लिश मीडियम स्कूलच्या मुख्याध्यापिका अनुपमा चौधरी यांच्या मार्गदर्शनाने शाळेतील विद्यार्थ्यांनी पथनाट्य विठुरायाचा गजर दिंडी शाळेच्या इथून काढण्यात आली. तसेच महिला मंडलाचे विद्या विकास मंदिर शाळेतील विद्यार्थ्यांनी विठ्ठल रखुमाई ज्ञानेश्वर सोपान निवृत्ती वारकऱ्यांच्या वेशभूषेत सजविण्यात आले. तसेच पालखीमध्ये विठ्ठल रखुमाईची प्रतिमा ठेवून पूजन शाळेच्या कार्याध्यक्ष मीनाताई प्रभावलकर व मुख्याध्यापिका स्नेहा गाडे यांच्या हस्ते करण्यात आलं.
तालुक्यातील मतदारसंघातील तमाम माता भगिनींना, वारकरी बांधवांना आषाढी एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा देतो. आज आम्ही कर्जतमध्ये प्रति पंढरपूर प्रति आळंदीच्या रूपाने ही भव्य दिव्य अशी विठ्ठलाची मूर्ती या ठिकाणी पांडुरंगाची उभारलेली आहे. ती माझ्या भक्तगणांना, माझ्या वारकऱ्यांना, ज्यांना पंढरपूरला जाणं अशा वेळी शक्य होत नाही, त्या साऱ्या माझ्या बांधवांना या ठिकाणी पंढरपूरच्या निमित्ताने नतमस्तक या ठिकाणी होता येत आहे. हेच आमच्यासाठी फार मोठं वैभव आहे आणि हे वैभव साऱ्या कर्जतकरांसाठी, साऱ्या मतदारसंघातील जनतेसाठी आणि तमाम महाराष्ट्रातील येणाऱ्या सगळ्या भक्तगणांसाठी, पर्यटकांसाठी हे तीर्थस्थळ या ठिकाणी उभं राहिलेले. आपण पाहताय की मोठ्या प्रमाणात भाविक या ठिकाणी येऊन नतमस्तक होत आहेत कर्जतमध्ये. ही उल्हास नदी आपण सारेजण पाहताय की अशी ही अति सुंदर अशी उल्हास नदी या ठिकाणी भरलेली. हे स्वप्न आम्ही साऱ्यांनी कर्जतकरांनी पाहिलेलं होतं आणि ते आज या ठिकाणी पूर्ण होत आहे. आषाढी एकादशीच्या निमित्ताने मनपूर्वक सगळ्यांना शुभेच्छा देतो. नमस्कार.